कांते
तिकून आले का लगेच कांती दिसलीच बाया, पटक्यान दिसली.
सारखी मोबाईल मध्ये बोट घालती बा तू.
काय मोबाईल मध्ये बोटा घाली ते पण पोराला पैसे टाकले का ते सांगा.
मग आताच टाकले पाच लाख रुपये.
टाकले का?
आणि मग
बाई बरं झालं बाया, ते सारखं सारखं लेकरू फोन लावायचं.
टाकले त्याला पाच लाख रुपये. मग त्याला काही वर्षभर पैशाची गरज नाही येणार आता.
हा मग त्याचं शिक्षणच आहे, इंजिनिअरिंगचं शिक्षण म्हणजे काय सोपं वाटलं काय तुम्हाला?
नाही नाही लय मोठं आहे, लय पैसा खाला पोरा ना.
मग
पण लवकर जॉबला लागला ना काही टेन्शन नाही का.
हा मग काय तर.
हां पण मी काय आणते कांते, पोराचं एवढं वर्ष राहिले आता शिक्षणाचं, बरोबर ना?
हम्म हम्म
एकदा तेवढं झालं ना, तो कामाला लागला ना, मग आपल्याला कायच अडचण येणार नाही.
हम्म शिक्षण काय सोपं आहे का? त्या लेकराला किती डोळ्यात ताणू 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 वाचावं लागत आहे. इंजिनियर म्हणजे सोपं आहे का?
नाही सगळं इंग्लिश राहते.
काय डिग्री मग.
आणि तुला सांगतो बाय, ते एकदा जॉबला लागला ना, लगेच वर्षाने त्याला लग त्याचं लग्न करून टाकू.
हा ते खरंय, ते तुमचं डोक्यात बस.
हे हा तो या कपाळाला तांदूळ लागले पाहिजे ना, वरमाई वयशील ना तू.
हा नाही तर जाणार बी डागात यारवाळीच.
त्याचं काय सांगता तो माणसाचं काय? हा मरानंतर कोणाच्या हातात राहते का?
गप्पा बाई तसं नका म्हणू, आताच मला आताच यायला बसला अटॅक.
त्या आला लगेच.
मग आता तुम्ही तसे म्हणायलाच लागले.
नाही नाही पण आपल्याला पोराची हाऊस करायची ना लग्नाची.
हा
मी पाहायला सुरुवात करू का पोर तोवर?
अहो अजून ना ते काय म्हणतात ना, अं, काय मला नाही आहे ना, जाऊ द्या.
तुला येतच नाही, पण तू काय आला पुढचं बोलत मला हेच कळत नाही.
अहो येतय मग, ते म्हणतात ना पाण्यात म्हैस आणि बाहेर सौदा, तसं करू नका.
हा हा ते बरोबर.
पोराच्या शिक्षणाच्या आधीच लगेच पोरगी बघायचं बघू नका.
नको
काय आहो.
बरं जाऊ दे. मी काय म्हणतो, अगं ते निश्चित निश्चित नवरा का बरं आले?
हा हा बाया
फोन नाही काय नाही.
तुमची बहीण आणि दाजी दिसतोय बाया.
हां
हा काय आलेत मधीच?
काय माहिती, फोन तर करावं का नाही त्यांनी?
हा
का दादा तू घरी आहे का नाही?
हा
पण बरं झालं मी घरी थांबेल आज.
आले बाई.
आले येऊ दे मग आता काय. राम राम.
दादा बसा, दादा बसा,
बस बस थोडं सरक ना तिकडे.
बसू द्या इकडे सारखा, तुम्ही सारखा ना.
लय जा लय जागा लागते तुला.
हा तर बाई मला का तुम्हाला
हा आखी बाज लावून धरली तो एकटी.
झालं बाई, पाहुणे आले जरा ते विचारा की काय.
का पाहुणे पाहुणे आले का का बारीक होऊन बसावा? हा
काय चाललंय दादा, बरं आहे का?
काही फोन नाही काही नाही, अचानक आली तू काय?
अचानकच आले, आले आठवण आले.
हा ना हा तुला आता भाऊ आहे का नाही, बरोबर नाही?
हा हा मग तेच ना.
हे सरले वाटतं तू भावाला चार वर्षात.
नाही म्हणून तर आले. मग आता काम धंदे.
आता आता बोलावं नाही, चार वर्षात तुम्ही एक तरी फोन केला का? आता आम्हाला चाले आठवण म्हणून आम्ही आलो.
नाही नाही काय होतं दाजी माहिती का, मा मागे इतकं काम राहत आहे ना, त्याच्यामुळे मला वेळच भेटत नाही.
हम्म
तुम्ही वाटलं तुमच्या बहिणीला विचार या.
हा ना.
नाही आमचं बी तसंच आहे, आमच्या मागं बी कामं राहते, डोक्याला व्याप राहतो काहीतरी,
हां हा ना.
हा
त्याच्यामुळेच ते बोल ना.
बोलते बोलते. मग काय चाललंय?
काय नाही आता पाणी पाऊस चालू झालाय तर शेती आता सध्या काहीच नाही ना, नागरटी करेल.
हा काय आहे रानात? काहीच नाही.
हं
दादा, मला ना गरज होती एक.
काय काय ते?
करणार का?
नाही
हो का ताई, मी काय म्हणते, ऐका ना ऐका ना, पैसे सोडून फक्त आम्हाला काय मागू नका, कारण आमच्याकडे पैशाची लय तंगी चालली.
वहिनी, वहिनी. वहिनी,
बरं ऐकून तर घे, नुसतं आग्या बोळावानी धावते काची.
वे- सांगितलं मी त्यांना.
वहिनीला मी बोलतच नाहीये.
हां बोल.
वहिनी, तुम्ही शांत बसा.
बरं बोल.
ऐका ना दादा,
हां बोल ना, तू बोल ना.
मला दहा लाख रुपये पाहिजे ना ते.
काय?
घर बांधायचे.
दहा लाख?
हा,
आता
दहा लाख मागितलेत मी फक्त.
अगं हा, तो दहा लाख मागितले, इकडं दहा रुपये नाही मला जवळ बाजार आटाला, आणि तू दहा लाख मागते, पटायला पाहिजे तुला मंदी.
म्हणजे उसने द्या वाटलंच तर, माय ते कांद्याचे पट्टे आले का वाटलंच तर देऊन टाकेन.
कांद्याचे, हा.
हे बघा दाजी, होते माग पाच एक लाख रुपये मी महापौराचे भरले, इंजिनिअरिंगला आहे तो. मग आता काय करू सांग, त्याचं शिक्षण ठोका मग मागं.
मी म्हणलं का शिक्षण ठेवा म्हणून?
हा,
मग आता त्याचे भरले ना, दोनच दिवस झाले भरून.
अरे दादा, तुला माझं कधी काही वाटलंच नाही हा.
पुढल्या वर्षी बांधा ना घर.
वहिनी तू
नाही नाही बरोबर आहे. नाही तुमचं सगळं होत्या, आमचं राहू द्या माग. हां
पण वहिनीला बोलायला लावलंच नाही, मी माझ्या भावासोबत बोलते.
म्हणजे माझं काही सा- माझी माझं माझं काही याच्यात काहीच नाही ना.
अरे तू तोंड करूच नको कांते, ती नंद आहे तावाली जरा, ती परत म्हणाल तुला नवरा घेतला ताब्यात मा भाऊ.
मग
हा थोडं शांत राहा जरची.
आमचा हक्क नाही काय आमच्या दादावर बोलायचा? हा?
हे बघ.
दादा.
हां बोल मांदा, मी काय म्हणतो आई, तो हक्क माझ्याकडे घेण्यास घ्यायचा द्यायचा आहे बरोबर, पण तो अचानक काय केलं माहिती का, लय मोठा गाव टाकला माव, डायरेक्ट दहा लाखाचा.
हा. हा.
आता मी आणू कुठून तुला दहा लाख रुपये सांग.
मला सांग, लग्न झाल्यापासून, आई बाप गेल्यापासून आपले, मला तू चवळी बांगडी घेतली का कधी?
हां हं.
हा, साडी घेतली का कधी? हा, तुम्ही घरात खातच असताना का उपाशी राहतात?
हा मी खातोय ना. हं.
राहतात का उपाशी?
नाही खातोय ना.
खायला कुठे दहा लाख लागत आता.
मग हा, मी मागितलं की तुम्हाला कस तरी होतं, मला द्यायचंच नाही काही. हा.
काय होतं माहिती का मांदा, एक तर तू ना बाय एकही दिवाळीला आली नाही, तुला फोनही करून पाहिले, दोन दिवाळीला तर फोनच केले ते मी बरोबर, पण तुला काही वेळ भेटला नाही, मग तो उ- असे उ- उडाउडीची उत्तरं दिली आणि मग मी मागून काय तुला फोनच केला नाही. म्हटलं बहिणीला काय आता भावाची गरज राहिली नाही बरोबर, मग त्याच्यामुळे मी या टायमाला तुला फोनच केला नाही. म्हटलं तर हिला तर यायचंच नाही आपल्याला वळायला, मग आता काय हिच्या मागे घरी घेऊन जाऊ चोळी बांगडी.
तसं नाही, जोपर्यंत मामा मामी होते ना तोपर्यंत यायला तर आम्हाला जरा घर भरल्यासारखं वाटायचं. आता कोणाच थोबड आहेत का नीट? येऊशी वाटत नाही काय नाही. मला नका बोलायला लावू काही.
हा सोय रे, तुम्ही नीट बोला जरा. हा बहिणीची नवरी झाली म्हणजे काही बोलायचं का आम्हाला? काय कमी केलं तुम्हाला आम्ही आतापर्यंत?
मग काय मागितलं आम्ही? इनमेन दहा लाख रुपये मागितले, ते मी अं, जरा अडचण येते म्हणून, नाही तर ते बी नसते मागितले.
तुम्ही अशा टाइमला मागितले भाऊ, त्याला काय करावा.
वहिनी, तुम्ही नका बोलू हा.
हो.
पाऊस आलाय किती.
पाऊस पा किती फुटलाय, एक कर मध्ये बस चला, मध्ये बोलू चला.
हा चला चल आतमध्ये चल भाऊ, या आतमध्ये.
पाऊस व्हायला का वल्ल वल्ल.
बोला काहीतरी, गप बसू नका.
आता तुला सांग मानता, आता कुठून द्यायचे दहा लाख मी तूच सांग आता.
कुठून द्यायचे म्हणजे?
मग
चार वर्षात मला काय केलं तुम्ही असं सांगा ना. हा, दोघं नवरा बायको सांगा. दादा मी तुझ्याकडे येते का? काय बोलते का तुला? कधी काय मागितले का हक्कानी? मी आज दहा लाख रुपये मागितले म्हणजे काय मी काय ते मलाच नाही ना मागितले, मी उसने मागितले तर आमचे कांद्याचे पट्टे आले देतो ना तुम्हाला.
अगं आता असते तर दिलेच असते ना तुला. हां बरोबर आहे की नाही?
हा
आता नाही येते तर करू काय सांग बरं.
तू सांग, वहिनीनी दा आईला आणि त्यांना नीट सांभाळलं का? सांभाळलं का मला सांग. हा
मग सांभाळलं नाही तर कसा?
तुम्हाला वहिनी बोलतच नाहीये मी. हा त्यांच्या पोटाला उपाशी मारलं तुम्ही दोघांनी पण. हा आणि लोकांना दाखवायला गुलाबजामचं जेवण केलं होतं काय? हा
जर दावा जर मोठा नसता घातला ना आम्ही तर लोक परत म्हणले असते काय त्या बाबाने आईबापाने दावा घातला. हां
लोकांना दाखवायसाठी गुलाबजामचं जेवण घातलं होतं काय? हा एक काम कर, मला दहा लाख रुपये नकोय, मला आहे ना माझ्या हिस्सेची जमीन पाहिजे. उतार्यात ते ना माझं नाव आहे. हा आठ एकर आहे ना, चार एकर तुझी ठेव आणि चार एकर माझी तशीच पडीक राहू दे. हात लावायचा नाही, पाऊल सुद्धा टाकायचं नाही माझ्या जमिनीत.
पाहिलं ना आता?
आता मी काय केलं?
जर मात्र मात्र जीव लावला असता तो तर काला माई बहीण तुला बोलली असते आता उदाहरण.
अहो, जीव लावित होते मी, ते काय बघायला होते का इथं?
हा ना?
हा, माहिती किती जीव लावत होत्या ते. हे बघ दादा, माझ्या नवऱ्याला ना पंचवीस एकर जमीन आहे. हा तेच आम्हाला करता येईना आणि खाता येईना. आणि माझ्या हिथं हिस्सा मागितला पण नसता, तुझं दहा लाख रुपये दिले असते मी तुला उसने पैसे मागत होते. पण आता आहे ना मला जमीनच पाहिजे, आणि पाहिजे नाही माझी ती हक्काची आहे आणि मी घेणारच.
मी काय म्हणते, थोडं इकडे या ना दोन मिनिट.
हा काय तू गपची बस, काला बोली तिकडे तिकडे तो येस केला आता परत इकडे या, या कोपऱ्यात या, या खोलीत या. हा
अहो दोन मिनिटं या ना.
या आईच्या आवाजाचा तो मुळात या गोष्टी पाहायला पाहायला लागू राहिल्या आता आम्हाला. कोण आहे का बहीण भावाला?
आता मी काय म्हणले का तर?
नाही ऐका, भांडू नका आमच्या आता आमच्यामुळे काय भांडणं करत बसू नका. ही जी बोलली ते खरं आहे, मागितली नसती पण आता तुम्ही आडी अडचणाला आता आम्हाला मदत करत नाही म्हणल्यावर आता जे आहे ते खरं बोलावंच लागेल आम्हाला. आणि नाही दिलं तर मग आम्ही कोर्ट कचेरी बी करू शकतो.
पा कचर कोर्टात जायचं तयारी आहे तिच्या नवऱ्याची.
तुमच्या बहिणीचं नाव आहे, मग मी काय करू?
हा मग माझ बहिणीचं नवरा आहे ना.
ते काय असेल ते ठरवून घ्या लवकर.
बरं बाई मी काय म्हणतो ऐक ना, तुला हिस्साच घ्यायचा आहे का?
काय? हा
म्हणजे तुला पा आपल्या रक्ताचं नातं तोडायचं आहे मग
रक्ताचं नातं तुट तुटतच नाही आणि तोडायचं पण नाही. मला माझ्या फक्त हिस्सा पाहिजे ना आता.
हे बघ, तो हिस्सा जर घेतला तर तुझा माझा कुठलाच रा म्हणजे हे राहणार नाही. रक्ताचं नातं तुटत आहे आपलं, एक जणात ठेव.
मी काय म्हणते
हा काय आता काय बोल पटक्यान.
मी काय म्हणते त्यांना दहा लाख रुपये लागत आहे तर देऊन टाका ना, हिस्सा कुठं देता?
कुठून आणायची आहे का तो का? आणि ते तावले काढून मग तो खात्यावरले.
देऊ नका, बसा ना.
हा
तुम्ही म्हणा ना दहा लाख देतो म्हणून, हिस्सा कुठे देता?
हा का?
म्हणा तुम्ही, मी देते.
बरं मी काय आणतोय म्हणता,
काय काय?
हे बघ, तो जर माझ्याकडून हिस्सा घेतलाच जमिनीमध्ये बरोबर, पण तू जर माझ्या रक्ताचं नातं तुटत एकदा नाही ठेव, मग तुला भाऊ पाहिजे का जमीन पाहिजे हे मला सांग.
हा असं पण भाऊ चार मै- वर्ष झालं तू फोन करतो का, बोलतो का? असं पण तुटल्यासारखंच आहे ना. हा
आणि ते नातं बी ठेवून काय उपयोग आहे?
काय उपयोग आहे का?
आडी अडचणीला तुम्ही मदत करत नाही.
दाजी तुम्ही मध्ये बोलू नका.
मग आता
नाही मध्ये बोलूच नका तुम्ही.
नवरा आहे दादा.
नाही थांब एक मिनिट, तुम्ही अजिबात मध्ये बोलू नका आमच्या याच्यामध्ये. आम्ही आलो तुमच्या इष्टिकेमध्ये बोलायला.
बाबा नाही बोलत मध्ये, बोल ग तू.
मग
हे असा अपमान होतो माझा बोललो तर.
काही डोक्याला लावायचं, काही बायकोला पुढं पुढं करून द्यायचं.
तुम्ही शांत बसा.
हा
त्यांनी पुढं नाही केलेलं. आणि चाळीस लाख लागत आहेत माझ्या बांधकामाला, दहा लाख कमी पडू राहिलेत म्हणून मी मागायला आलते.
मग दुसरं काय करेल?
मला काय माहिती तू असं करशील म्हणून, तू सगळं बायकोच्याच ऐकण्यात आहे म्हणून.
मी नाही ऐकाय, तो पाहिले ना समोर बोलतो मी.
म्हणून तू वहिनीच्या अकाउंटला दहा दहा लाख रुपये ठेवले दादा तू.
कोणा ठेवले?
हा तू तू स्वतः मला कधी बांगडी माहिती नाही, कस एक साडी माहिती नाही. हा काय दिलं रे तुम्हाला? जसं लग्न झाल्यापासून आई बापाने केलं आतापर्यंत, ते गेल्यानंतर तुम्ही तुमच्या दारात सुद्धा नाहीये. हा बोललं की माझं तोंड दिसतं, बोललं की माझं तोंड दिसतं, परत म्हणायचं ननदच माझी खडूस आहे, ननद ननदच अशी आणि ननदच तशी.
बरं जाऊ दे, तू काय रडू नको. ऐक मी काय म्हणतोय, माका काय एवढं दहा लाख नाही वाटलं तुला, मी ना पाच एक लाखाचं काम करतो.
नाही
तू मला वाटतं दोन वर्षांनी दे. हा
नाही, दोन वर्ष नको. मा- माझी कांद्याची पट्टी आली की मी देणार आहे.
दहा लाख म्हणा.
मला दहा लाख पाहिजे.
तसे तुझं नाव लागलेलंच आहे ना आता. हा बघ, मोजणी आणून घेऊ, मोजणी टाकून घेऊ आणि याला अजिबात ना वावरात पाव पाऊल ठेवून द्यायचं नाही. बघू मग काय करते ते.
हा.
मी काय म्हणते, हा म्हणा ना.
अरे तू गप ना, काय तोंड मारू राहील पाहिजे काय?
काय बाबराव, काय चाललंय?
काय रे भाऊ?
गडबड, पाहुणे आले काय?
हा बहीण दाजी आले.
कशाला?
बहीण दाजी.
बहीण आणि ताजी मला माहिती ना, आम्ही एक एका शाळेत होतो आम्ही सातवी पर्यंत भाऊ.
हा ते त्याने ना घराचं काम चालू केलं तिकडं, तर त्याला पैशाची अडचण आली, मग तेव्हा ते दहा लाख रुपये दे भाऊ.
हा देऊन टाक ना मग,
अरे मी आताच पोराची भरले ना, इंजिनिअरिंगला आहे पोरगा, मग त्याचे भरले मी दहा लाख रुपये, पाच लाख रुपये.
देऊन टाक ना भाऊ. काय खोटं बोलतो राव? हा
अरे मग आज मा काय असते तर दिले नसते का मी?
तो इकडे नाही होय, तो इकडे का दहा लाख रुपये तुझ्या नावावर आहे, वहिनीच्या नावावर पंधरा लाख आहेत. हो माझ्यासमोर बँकेत टाकलेले आहेत. शिवाय वरून एका तुम्ही पावत्या टाकले, पावत्या केल्या, पावत्या.
तू इकडं आला का आता आगी तेल टाकायला?
अरे ती माझी शाळेतली मैत्रीण आहे, म्हणजे शाळा क्लासमेट आहे आम्ही दोघ जण. हा पहिली ते सातवी पर्यंत आपण शिकत होतो का नव्हतो शाळेत?
एकाच वर्गात होतो तो आम्ही.
मग
हे दादा किती खोटं बोलतो रे.
हा कोण
हा आता मी काय करते, कोर्टात नाही जात, डायरेक्ट मोजणी आणते. हा आणि मोजून घेते आणि परत आहे ना माझ्या वावरात पाऊल ठेवायचा नाही. हा
नाही नाही यांना ना
अय आमच्या घरात आला की भांडण लावायला.
हा
आधी कमी होते का आता अजून आला भांडण. होय होय तुझ्या घरी निघ, चल निघ निघ इथून निघ लगेच निघ.
निघू जाऊ
आमच्या घरात ती आग लावायला आला काय आधीच कमी आहे.
म्हणते बस तू इथं,
निघू होय. हो.
बस
बस खाली. तो आहे ना माझा क्लासमेट आहे, एका वर्गात होतो आम्ही. आणि हा तुम्ही ना जास्त माझ्या वर्गमित्र आहे, त्यांनी खरं सांगितलं म्हणून तुम्हाला टोचायला लागलं का लगेच निघ निघ म्हणायला लागले त्याला. हा मला आहे ना दहा लाख रुपये नकोय, मला माझा वावरातच हिस्सा पाहिजे ना. आज वावरात तर घेणारच, पण आता घरात सुद्धा हिस्सा पाहिजे मला. आणि तुला असं सोडणारच नाही मी आता आयुष्यभर. बघ तू दादा.
कांते
आलं का कांतीकडं?
बरं आहे ना आता? लय तोंड चालायचं तो
मी काय केलं तो
खाली बसता आता.
आता ते बाबा पशी बसू का मी?
मग आता काय करायचं?
ते तुम्ही तुमचं बघा आता, मला नका सांगू.
आता ती हिस्सा मागू राहिली, घरातही मागू राहिली. हा
मी काय सांगू?
जे आहे ते घेणार आता आम्ही, मागं थोडं राहिलो.
आता एक कर काय
जे आहे ते घेणार आहे, मागं थोडं राहिली, हक्कच आहे तिच्या.
भाऊ तुम्ही माझ्या तोंडाकडे बघून तरी अहो ऐका ना, मी पण तुमची बहीण आहे ना.
काय तोंडाकडे बघायचं?
तुम्ही तुमचं बघून घ्या, मला नका मध्ये.
करा लवकर विचार.
तो पाहुणा काला तो ऐकेल काही गोष्टी, त्याचा जर बायकोपासून फायदा होत असेल सासरवाडी कोण तो असंच गच पडून राहील ना.
अ मला मला काही कमी नाहीये, मला काही कमी नाही, फक्त थोडी अडचण होती म्हणून आलतो, नाही तर एवढं काही करायचं नव्हतं आम्हाला.
मग अहो तुम्हाला जर कमी नसतं ना तुम्ही माझ्या दारापर्यंत आलेच नसते मागायला काही.
अडचण होती म्हणून आलतो ना.
हा हा
तुम्ही तर तेव्हा दिले असते ना, एवढं खोटं बोलले नसते. अकाउंटला असून मी दिले नाही म्हणजे आम्ही काय, आम्ही आम्हाला किंमत नाही काय?
नाही नाही माझ्या पंचवीस एकर आहे, मग एखादा एकर वापता घर बांधता.
हा तुमच्याकडे आहे म्हणून आलतो का?
हा काय हा?
वावर इकून घर बांधायचे का आता?
मागायला आलो म्हणजे आम्ही काय भिकारी भिकारी काय?
अगं तुला म्हणलं काय बिकारायचं नाही विचारलं नाही.
हा माझा हक्क आहे म्हणून आले होते ना मी इथं.
हा नाही तू घे, तुला नाही म्हणलो नाही मी, तुला मी नाराज करणार नाही.
हा
वाटलं तर तुला जिडे घ्यायचं तिकडे हिस्सा घे.
मग दादा दादा माझ्या नवऱ्याला कसं काय म्हणलं तू मा- मागायला आला म्हणून? त्याच्या त्याला कमी का?
अगं पण तो पावरा कसा पोटू लावतोय, कसा बोलतोय?
कसं बोलतोय? नवरा आहे तो माझा, या घरचा जावई आहे.
मग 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 डोक्यावर डोक्यावर गो आल्या.
आई माझे जर आई बाप असते ना त्याचा मान ठेवला असता, तुझ्यासारखा नाहीये.
मी पण तुमची बायको नाही का मग? मला तर कुणीच बोलून देत नाही शब्द तर.
ग बसा. अहो लय तुम्हाला पाहून पाहुणचार करायचा आलो रे, पाण्याचा तांबे तरी दिला का आम्हाला?
दिला का?
आता पाणी तर आण.
काय नको पाणी बिणी आम्हाला आता. हे दे चल पिशी.
हो दाजी थांबा ना, तुमची बहीण पाणी आणायला गेली.
नको पाणी.
आम्हाला पाणी प्यायचं नाही, मी सरकारी मोजणी आणणार आहे. तुला खाल्लाकडची घ्यायची तर ती घे, ना तर वरलाकडची घे. कोणती घेणार आहे तू मला ते सांग आधी.
नाही मला खाल्लं राहू दे, खाल्लं राहू दे, वरलं तुला घे आणि लखपती होय बाई तू.
हां मग जा, ठरलं ना? हे चल ग. हा हो दे.
हा बस,
होईन मी माझे लक्ष.
चहा नको, पाणी नको.
जगात गरज बहिणी पाहिल्या पण तो सारखी नाही पाहिली. हा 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 ए नालाय का, अरे लाज वाटा पाहिजे तुला, लाज.
बरोबर आहे ना? येऊ का? जातो.
तो बहीण भावाचं नातं तोडलं तुला.
याच्यात कशाची लाज आहे? काहीच नाही तोडलं. हो, काहीच नाही तोडलं.
कार्तिक, ए कार्तिक इकडे का तू बाहेर, ए इकडे, ए इकडे.
सगळं खरं.
हायला काय लोक नालायक त्या, हा दिलं कळ लावून दिलं मा बहीण भावामध्ये नातं तोडून. अगं बस ताव तशी आता.
तुम्ही नुसतं घावळातात मला.
हा मग तुम्ही पूजा करू का आता?
यासाठी बोलवलं होतं का मला?
दिली ना आता चार एकर जमीन
जाऊ दे तिकडे.
तेव्हा आले या म्हशीला आहे ना काहीच अक्कल नाही आली आतापर्यंत. आयला या बायकोमुळे सगळं झालं. दहा लाख दिले असते ना ते परवडले असते ना. आज ते चार एकर जमिनीचे सत्तर लाख रुपये एकराने जमीन जाती आणि भाव आहे तिकडं तर सात चौक अठ्ठावीस, दोन ला दोन कोट दोन कोटी ऐंशी लाखाची जमीन आहे. आणि पहा दहा लाख दिले असते तर आज किती मोठा फायदा झाला असता. पण आता तोंडात मारायला कोण नाही राहिलं. पण या जशी माई बायको नाही म्हणा द्यायला दहा लाख रुपये. थांबा तिथं संध्याकाळी गाणंच घालतो आता घरात. हा.